नमस्कार सर्वांना. आज 23 मार्च, भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस, शहीद दिन. या दिवशी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या तीन महान क्रांतिकारकांनी आपल्या मातृभूमीसाठी बलिदान दिले. त्यांच्या त्यागामुळे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा मिळाली. भगतसिंग यांनी तरुणांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण केली. त्यांच्या विचारसरणीने आजही असंख्य युवकांना प्रेरित केले आहे. त्यांचे एक प्रसिद्ध वाक्य होते, "इन्कलाब जिंदाबाद", म्हणजेच क्रांती अमर राहो. सुखदेव आणि राजगुरू यांनीही आपल्या धैर्याने आणि समर्पणाने भारत मातेची सेवा केली. त्यांनी स्वातंत्र्यासाठी मोठा त्याग केला आणि देशवासियांना संघर्ष करण्याची नवी प्रेरणा दिली. आज आपण सर्वांनी या वीरांना अभिवादन करताना त्यांच्या बलिदानातून शिकण्याचा प्रयत्न करायला हवा. त्यांच्यासारखे निर्भय, देशभक्त आणि कर्तव्यदक्ष नागरिक बनण्याचा संकल्प केला पाहिजे. चला, आपण सर्व एकत्र येऊन भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्य करूया आणि या महान क्रांतिकारकांना मनःपूर्वक श्रद्धांजली अर्पण करू. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. जय हिंद, वंदे मातरम.